नमस्कार, खाऊप्रेमीमध्ये स्वागत आहे तुमचं. मैत्रिणींनो, आज आपण 9 अशा काही गोष्टी बघणार आहोत ज्यामुळे आपला दिवसभरातला जो महत्त्वाचा प्रोडक्टिव्ह टाईम आहे तो वाया जातो आणि कळत नकळत ह्या गोष्टी आपल्याकडून होत असतात. जसं की दिवस सगळ्यांना आपले 24 तास सारखे दिलेले असतात, पण काही गृहिणी ज्या अशा असतात की त्या घरातली कामं करून, जबाबदाऱ्या पूर्ण करून सुद्धा स्वतःसाठी वेळ काढतात. स्वतःला जी हॉबी आवडते त्यासाठी ते वेळ काढतात आणि मग कुठेतरी आपण विचार करतो, अरेच्चा मला कसा वेळ मिळत नाही. मग आज आपण त्याच गोष्टी बघणार आहोत की नक्की कळत नकळत वेळ कुठे वाया जातो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामांची टू do list न करणे. आता लिस्ट करणं कामांची इतकं का महत्त्वाचं आहे? कारण उद्या येणाऱ्या दिवसामध्ये मला कोणती कामं महत्त्वाची आहेत आणि जी मला दिवस संपायच्या आधी कंप्लीट करायची आहे आणि ती उद्याच कंप्लीट करायची आहे, हे आपल्याला जर आधी माहीत असेल तर त्यानुसार आपण दिवसाची सुरुवात करतो आणि त्यानुसार ती कामं आपण करत जातो. आणि जी कमी प्रायोरिटीची कामं असतात मग ती नंतर केली तरी चालतात किंवा अगदी नाही केली त्या दिवशी तरीसुद्धा चालतात. यामुळे होतं काय की एकतर महत्त्वाची कामं आपली कंप्लीट होतात, त्याचप्रमाणे आपल्याला एक सॅटिस्फॅक्शन मिळतं एंड ऑफ the day की आपण कामं व्यवस्थित केलेली आहेत, जी महत्त्वाची होती ती कोणतंच राहिलेलं नाही. त्यामुळे कम्प्लिशनचं जे डोक्यात फिलिंग असतं ते येतं. त्याचप्रमाणे दिवसभर आपण राब राब राबत नाही की सगळीच कामं आपण करतोय आणि थकतोय असं होत नाही. कारण सगळी कामं एकाच दिवशी करणं, सगळंच घर एकाच दिवशी आवरणं हे पॉसिबल होत नाही. हां, पॉसिबल झालं तरी आपण खूप एंड ऑफ the day आपण खूप एक्झॉस्ट होऊ, खूप दमू, आपली खूप चिडचिड होईल. त्यामुळे टू do list करणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट जिथे आपला सर्वात जास्त दिवसाचा वेळ जातो तो म्हणजे हा मोबाईल. मोबाईलमध्ये आपण भरपूर ॲप्स टाकत असतो आणि त्यामध्ये सोशल मीडियामध्ये आपण जर एकदा रील्स बघायला बसलो तर एकाचे 2, दोनाचे 3, तीनाचे 4 तास कुठे निघून जातात आपल्याला कळत नाही. त्याचप्रमाणे सीरीज असतील किंवा आपण कोणाला कॉल करतो, महत्त्वाचे कॉल ठीक आहे, बोलावंसं वाटतं ठीक आहे, पण ज्या कॉलमध्ये आपण नुसती गॉसिपिंग करतो आणि तिथे वेळ वाया घालवतो तर तो वेळ वाया घालवायचा नाही. कारण आपला वेळ ना, आपण जर स्क्रीन टाईम चेक केला की आपण किती टाईम वेस्ट केला ह्या मोबाईलमध्ये, तो बघून खूप गिल्ट येतो. म्हणून मोबाईलवर कमीत कमी वेळ वाया घालवायचा, ते आपल्या ब्रेनसाठी सुद्धा चांगलं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री लवकर न झोपणे. आपण सगळी कामं तर रात्रीची वेळेवर करतो, जेवण वेळेवर, भांडे वगैरे सगळं वेळेवर करतो, पण झोपायला घेतलं की आपल्याला आठवतो तो म्हणजे मोबाईल. आणि आपण बेडच्या साईडलाच टेबल असतात आज, त्यामुळे आपण तिथे मोबाईल ठेवतो आणि लगेच आपण बघतो. आणि मग एकदा का आपण सोशल मीडियावर जे रील्स वगैरे असतात ते बघायला सुरुवात केली किंवा मग सिरीज असतात त्या जर आपण बघायला सुरुवात केली तर कधी रात्रीचा 1-2 वाजेल आपल्यालाच कळत नाही. आणि सकाळी उठताना तर आपल्याला जड वाटतंच, झोप झाली नाही असं तर वाटतंच. आणि त्याचबरोबर अजून एक, रात्री आपण अंधार करून फक्त मोबाईलच्या प्रकाशात मोबाईल बघत असतो, त्यामुळे तो जो प्रखर स्क्रीनवरचा जो लाईट असतो तो आपल्या डोळ्यांना फार त्रासदायक असतो, फार आपल्याला घातक ठरू शकतो.
कारण आपल्याला कुठेतरी जाणवत असतं, की आता माझे डोळे खूप जड झालेले आहेत, दुखतायत, तरीसुद्धा आपण मोबाईलमध्येच लक्ष देऊन असतो. वेळ तर वाया जातोच, त्याचप्रमाणे आपल्या शरीरावर सुद्धा त्याचा परिणाम होतो, हेल्थवर त्याचा परिणाम होतो. पुढचा पॉइंट जिथे माझा पण खूप जास्त वेळ वाया जायचा तो म्हणजे मील प्लॅनिंगच न करणे. आपण जेव्हा स्वयंपाकघरात जातो तेव्हा काय होतं खूपदा, की आपल्याला काय बनवायचं स्वयंपाक कळतच नाही. मग आपण घरच्यांना विचारतो, याला विचार, त्याला विचार, मुलांना विचार, हसबंडला विचार किंवा घरात सासू असेल तर त्यांना विचार. मग अशामुळे होतं काय, की आपला तिथेच वेळ वाया जातो. 20 ते 25 मिनिट असेच वाया जातात. आपण ज्या फ्रिजमध्ये भाज्या आणलेल्या असतात किंवा आपल्याला आपल्या घरच्यांची चॉईस माहीत असते, की आपले मुलं काय खातात किंवा बाकीचे घरातले जे मोठे असतात ते काय खातात. त्यानुसारच आपण ग्रॉसरी आणलेली असते, भाज्या आणलेल्या असतात. मग आपण बनवायच्या भाज्या आणि साधारण आपल्याला एक मील प्लॅनिंग केलं, की त्यानुसार जर आपण केलं तर आपला किचनमधला ना जो खूप वेळ उभं राहायचा वेळ असतो ना, तो वाचतो आणि तो वेळ जो वाचतो ना आपल्याला, तो आपल्या फॅमिलीसोबत स्पेंड करता येतो किंवा आपल्याला ज्या हॉबी आवडत असतात त्या करण्यामध्ये आपला वेळ आपल्याला देता येतो. त्याचप्रमाणे काही भाज्या अशा असतात, की त्याला मील प्लॅनिंग लागतंच. म्हणजे जसं की आज मला मटकी करायची आहे, तर मी लगेचच डबा उघडला आणि मटकीची भाजी केली असं होत नाही. ते मटकी मला आधी 2 दिवस आधी भिजवावे लागतील, भिजत ठेवावे लागतील, त्यानंतर ते उपसून मोड आणायला ठेवावे लागतील. तेव्हा जाऊन जर मला बुधवारी मटकीची भाजी करायची असेल, तर ती सोमवारीपासून मला प्रिपरेशन करावी लागेल. म्हणजे मग ती मला बुधवारी त्याची भाजी करता येईल. त्यामुळे ह्या थोड्याशा गोष्टींचं आपण मील प्रिपरेशन केलं, तर आपल्यालाच ईझी जाणार आहे. त्याचप्रमाणे लसूण सोलून ठेवणे, मेथी, पालेभाज्या असतील तर त्या निवडून ठेवणे, कोथिंबीर निवडून ठेवणे, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे असतील तर त्याचं कूट बनवून ठेवणे, जिंजर गार्लिक म्हणजे आलं लसूणची पेस्ट करून ठेवणे, ह्या गोष्टींनी सुद्धा आपला वेळ वाचतो. डे टू डे लाईफमध्ये जो कुकिंगसाठी आपला वेळ असतो तो वाचतो. कारण प्रत्येकच वेळेस भाजी करताना लसूण सोलण्यापासून किंवा अगदीच कोथिंबीर निवडण्यापासून जर सुरुवात केली, तर वेळ आपला भरपूर वाया जातो आणि जिथे 1 तासात जर आपला स्वयंपाक कंप्लीट होणार असेल, तिथे 1.5-2 तास कुठे निघून जातात कळत नाही आणि मग आपली पण एनर्जी जाते. आपण पण थकतो आणि मग at the end of the day आपल्यालाच असं वाटतं, की अरेच्छा! मी तर स्वतःसाठी काहीच आज वेळ नाही देऊ शकली किंवा मला काय वाटत होतं मी ते केलंच नाही आज किंवा हे महत्त्वाचं काम होतं ते तर राहूनच गेलं, वेळच नाही मिळाला, असं कुठेतरी आपल्याला वाटत असतं आणि तो जो गिल्ट आपल्या मनात येतो ना, तो येऊ नये ह्यासाठी प्लॅनिंग करणं, मील प्लॅनिंग करणं, मील प्रिपरेशन करणं महत्त्वाचं आहे. पुढचा पॉइंट म्हणजे वस्तू काम झाल्यावर जागेवर न ठेवणं. ही सवय मला प्रचंड होती, की काही पण समजा मी एका ड्रॉवरमधून कात्री घेतलेली आहे, काही मी काम केलं आणि ती तिथेच ठेवून द्यायची किंवा मग बाहेरून आलेलो आहोत, चावी कुठेतरी ठेवलेली आहे किंवा कानातले काढून दुसरीकडे ठेवलेले आहे. त्यामुळे काय व्हायचं, की दुसऱ्या दिवशी किंवा पुढच्या वेळेस कधी मला ती वस्तू लागली, तर ती मला घरभर शोधावी लागायची आणि असं व्हायचं, "अरे, इथेच होती ती, कुठे गेली, कुठे गेली?" म्हणून किंवा घरच्यांना पण ती वस्तू लागली तर त्यांना ती सापडायची नाही. त्यामुळे चिडचिड, चिडचिड व्हायची आणि वेळ वाया जायचा. त्यानंतर कानाला खडा, की प्रत्येक वस्तूला तिचं तिचं घर असावं, तिची तिची जागा असावी, म्हणजे मग आपल्याला तिथेच ठेवायची आहे वस्तू आणि तिथूनच नंतर लागेल तेव्हा काढायची आहे, म्हणजे मग वेळ वाचतो. पुढचा पॉइंट म्हणजे की डे टू डे लाईफमध्ये किंवा रेग्युलर बेसिसवर आपल्याला जे ड्रेस लागतात, कुर्तीज असतात आपले किंवा पंजाबी ड्रेस असतात, ते आपण एकत्र छान असे मस्तपैकी इस्त्री करून आणायचे किंवा मग घरीच आपण जर इस्त्री करणार असू, ते एक दिवस वेळ काढून इस्त्री करून छान ठेवून द्यायचे कपाटामध्ये नीट. त्यामुळे काय होईल, रोजच इस्त्री करायचा वेळ वाचेल. स्पेशली सकाळी आपल्याला जेव्हा वेळ नसतो, घाई गडबड असते, तेव्हा मग इस्त्री करत बसावी लागणार नाही. आणि जर काही समजा युनिफॉर्म आहेत की जे रोज लागतात, मग अशा वेळेस काय करायचं की त्याचे जर 2 सेट घेता आले तर घ्यायचे, म्हणजे मग आलटून-पालटून तरी आपण इस्त्री करून ते वापरू शकू. पुढचा महत्त्वाचा पॉइंट तो म्हणजे निर्णय आपण घेऊ शकत नाही. मोठ्या गोष्टी ज्या आपल्याला करायच्या असतात किंवा मोठी काही शॉपिंग करायची असेल, काही एकदम किमती वस्तू घ्यायची असेल, तेव्हा आपल्याला डिसिजन घ्यायला वेळ लागतो, निर्णय घ्यायला वेळ लागतो. आपण 2-3 लोकांना, आपल्या घरातल्यांना विचारून घेतो, ती गोष्ट खूप वेगळी आहे. पण अगदी छोट्या-छोट्या काही गोष्टी असतात किंवा अगदी आपल्याला समजा जीन्सवरचे टॉप घ्यायचे आहेत, कुर्ती घ्यायची आहे, डेली बेसिसवर काही आपल्याला गोष्टी घ्यायच्या आहेत, ते पण आपण कधी-कधी आपण पटकन निर्णय घेऊ शकत नाही. ही घ्यायची का ती घ्यायची, ही घ्यायची का ती घ्यायची किंवा आपण मग ह्याला विचार, त्याला विचार असं करत असतो आणि त्या गोष्टींमध्ये सुद्धा भरपूर वेळ वाया जातो. त्यामुळे एखादी छोटी काही वस्तू घ्यायची असेल आणि आपल्याला आवडली तर ती पटकन घेऊन मोकळं व्हायचं आणि आपला वेळ वाचवायचा. त्यानंतरचा पॉइंट म्हणजे सगळ्याच कामांना किंवा सगळ्यांनाच हो म्हणणे. दिवसभर आपल्याला माहीत असतं, की आपल्याला किती कामं करायची आहेत आणि आपण किती करू शकतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपण सगळ्याच गोष्टींना हो म्हणतो आणि इतका कामाचा लोड आपल्यावरच वाढवून घेतो आणि at the end of the day आपल्याला मग गिल्ट येतो, की अरेच्चा, मी हे कामं काहीच नाही करू शकली. त्यामुळे जेवढा आपला स्टॅमिना आहे तेवढी कामं करायची आणि तेवढ्याच कामांना आपण हो म्हणायचं. नसेल जमत तर पोलाइटली आपण नाही म्हणू शकतो किंवा उद्या करेल असं आपण सांगू शकतो. आणि शेवटचा पॉइंट म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये जेही ॲप्स आहेत, म्हणजे मेसेंजर असतील, सोशल मीडियाचे ॲप्स असतील, फोन कॉल, रिमाइंडर्स याच्या आपण सगळ्यांचेच नोटिफिकेशन ऑन ठेवतो आणि मग नोटिफिकेशन स्क्रीनवर वाजलं, की मग मोबाईल बघायचा आणि एक नोटिफिकेशन बघायला जातो आणि मग त्या मोबाईलमध्ये 10-15 मिनिटं कुठे वाया पटकन त्यावेळेस जाता कळत नाही. म्हणून मग काय करायचं, की जसं की जे महत्त्वाचे ॲप्स आहेत, की ते आपल्याला लागतातच प्रायोरिटीवर, जसे फोन कॉल्स, मेसेज आणि व्हॉट्सॲप हे जरा प्रायोरिटीवर आपल्याला लागतात. त्यांचे नोटिफिकेशन्स ऑन ठेवायचे. त्यात पण जो ग्रुप असतील तर त्याचे म्यूट करून ठेवायचे आणि बाकीचे जे सोशल मीडियाचे नोटिफिकेशन असतात ते ऑफ करून ठेवायचे किंवा त्याचा साउंड तरी कमी करून ठेवायचा. म्हणजे मग आपल्याला दुसरं काही काम करत असू तर आपल्याला डिस्टर्ब होणार नाही, आपण डिस्ट्रॅक्ट होणार नाही. कारण आजकाल मोबाईलमुळे आपलं माइंड खूप लवकर डिस्ट्रॅक्ट होतं, कॉन्सन्ट्रेशन आपलं कमी होतं त्यासाठी. तर हे 9 पॉइंट असे होते, की ज्यामध्ये आपला वेळ वाया जाऊ शकतो, ज्यामध्ये मी पण वेळ वाया घालवलेला आहे आणि त्यामधूनच मी शिकलेले आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडासा हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खाऊप्रेमी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.